नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की राज्य शासनाअंतर्गत या जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत एकूण रक्कम 13 कोटी 20 लाख रुपयांची निधी मंजूर करण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, या जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत 13 कोटी 20 लाख रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे आणि या जिल्ह्यातील 48,000 पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 रुपये प्रमाणे वितरित म्हणजे जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी ही रक्कम मंजूर करण्यात आली आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, ही माहिती लोकमतच्या पेपरमध्ये आली आहे आणि मित्रांनो, ही अपडेट अमरावती जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी आहे. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत 13 कोटी 20 लाख रुपयाची मदत या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. मित्रांनो, बाधित पिकांसाठी 13 कोटी उपलब्ध, जिल्हाधिकारी सन 2022 मधील सततच्या पावसाचे नुकसान. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात सन 2022 मध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाने पिकांचे मोठे नुकसान झाले होते. यासाठी NDRFच्या निकषाने शासनाने 116.57 कोटींचा निधी यापूर्वी उपलब्ध केला होता. यानंतर 48,000 शेतकऱ्यांसाठी अतिरिक्त निधीची मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी शासनाकडे केली होती. यानुसार 13.20 कोटींचा निधी शासनाने उपलब्ध केला आहे. म्हणजे मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत 13 कोटी 20 लाख रुपयांची रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, सन 2022 मध्ये सरासरीपेक्षा जास्त पावसाने खरीप हंगाम बाधित झाला. या बाधित पिकांसाठी निकषाचे बाहेर जाऊन शासन मदत देण्याचे जाहीर करण्यात आले होते. यासाठी कृषी व महसूल विभागाचे यंत्रणांनी पंचनामे केले होते. यामध्ये 1,89,358 शेतकऱ्यांच्या 1,19,182 हेक्टरमधील पिकांचे 33% नुकसान झाल्याने जिल्हाधिकारी यांनी 129.57 कोटींच्या निधीची मागणी केली होती. तो निधी आता उपलब्ध झाला आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या याद्या तयार असल्याने शेतकऱ्यांना VK number प्राप्त होताच eKYC करावे लागेल. त्यानंतर हा शासन मदत निधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी पण तुम्ही बघू शकता. मित्रांनो, या ठिकाणी काय माहिती देण्यात आली आहे, शासनद्वारे पहिल्या टप्प्यात 116.57 कोटींचा निधी उपलब्ध केला होता.
त्यानंतर आता अतिरिक्त 13.20 कोटींचा निधी उपलब्ध केला आहे. शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत म्हणजे मित्रांनो प्रति हेक्टरी 13,600 रुपये म्हणजे 2 हेक्टरच्या मर्यादेत 13,600 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे या अमरावती जिल्ह्यातील 48,000 शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी नुकसान भरपाईची मदत 13 कोटी 20 लाख रुपयांची रक्कम या ठिकाणी मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही रक्कम या जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.